नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत शेतातील हिरवगार अशी पालक. बघू शकता पालक किती हिरवीगार आलेली आहे. भरपूर हिरवीगार छान पालक आलेली आहे. पालकाची पातळ भाजी गरगट्टा पण होते आणि चिरून कढईमध्ये फ्राय पण होते. फ्राय केलेली भाजी खूप छान लागते. शरीरासाठी ही भाजी खूप पौष्टिक आहे. आणि पालकाची भजी पण करतात. पालकाची भजी खूप छान लागतात. शेतातील फवारणी न केलेली भाजी शरीरासाठी खूप छान असते. या भाजीला फवारणी हे काहीच केलेलं नाही, तरी पण बघा हिरवीगार फ्रेश असं भाजी आलेली आहे ही. मी शेतामध्ये थोडीफार टाकलेली होती भाजी, तर त्याचे एवढे मोठे गड्डे झालेले आहेत बघा पालकाचे, आणि शेपू पण आहे मध्ये मध्ये. बघा किती मोठा गड्डा झालेला आहे पालकाचा. आणि या साईडला शेपू पण आहे. घरापुरती लावलेली होती मी भाजी ही, तर आता भाजी छान आलेली आहे करण्यासारखी. हे बघा असे गड्डे आलेले आहेत शेतामध्ये पालकाचे. खूप छान असे मोठे मोठे गड्डे केलेले आहेत पालकाचे.
जर शेतामध्ये हे थोडं लावलं असेल तर फक्त याची पानं खुडून घ्यायचे. परत अजून हे जर मोठं गड्डा होऊन परत पानं फुटतात त्याचे. ह्याचे पानं जरी आपण तोडून घेऊन गेलो तर नंतर ना अजून फुटून परत आणि आपल्याला पुढच्या भाजीसाठी पानं येतात त्याचे. आणि विकायचं म्हणलं तर पूर्ण गड्ड्यासहितच काढावं लागणार आहे. घरच्यासाठी थोडी जरी भाजी आपण लावलं तर फक्त पानं पानं खुडून घ्यायचे, परत आणि नंतर 2-3दा भाजी होऊ शकते, असे पानं परत येतात त्याला. हे बघा शेपू आहे, शेपूला न घेऊन गेल्यामुळं फुलं लागलेले आहेत. हे असे मी घरासाठी म्हणून लावलेले होते. शेपू, पालक आणि गवारी लावलेली होती. गवारी आहे पुढच्या साईडला आहे गवारी, ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला. हे मी न घेऊन गेल्यामुळं एवढं हे मोठं झालेलं आहे झाड आणि याला फुलं लागलेली आहेत शेपूला. पालक खूप छान हिरवीगार अशी आलेली आहे. शेतातलं ताजं माळवं थोडं जरी खाल्लं तर शरीरासाठी खूप पौष्टिक असतं, म्हणून मी शेतात लावलेले होते माळवं. तर मंडळी, हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.